लोकसभेच्या पराभवानंतर देवेंद्र फडणवीस राजीनामा देण्याच्या तयारीत. राज्यात भाजपाचा निराशाजनक पराभव झाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. या पत्रकार परिषदेत बोलताना फडणवीस यांनी थेट उपमुख्यमंत्रीपद सोडून भाजप पक्ष संघटनेसाठी पूर्णवेळ काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. पुढे बोलताना ते म्हणाले, भाजपामध्ये सगळे निर्णय पक्ष घेतो, पण मी पक्षाला विनंती करतो की मला आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पूर्णवेळ उतरायचे आहे. त्यासाठी मी शीर्ष नेतृत्वाला विनंती करणार आहे. त्यांनी मला सरकारमधून मोकळा करावा, मला पक्षात पूर्णवेळ काम करण्याची संधी द्यावी. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाच्या अवघ्या नऊ जागा निवडून आल्या आहेत, तर महायुतीच्या सतरा जागा निवडून आल्या. या सगळ्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. मी सरकारच्या जबाबदारीतून मुक्त होण्यासाठी पक्षाकडे विनंती करणार आहे, असे ते म्हणाले. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? देवेंद्र फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात अपेक्षित यश न मिळाल्याचं मान्य केलं आहे. तसेच या पराभवाची संपूर्ण जबाबदारी आपली असल्याचे ते म्हणाले आहेत. कितीही गणितं मांडली तरी आमच्या जागा कमी आल्या आहेत, हे वास्तव मान्य करावं लागेल. या निवडणुकीचं नेतृत्व भाजपाकडून मी करत होतो, त्यामुळे ज्या काही जागा कमी आल्या असतील त्याची जबाबदारी माझी आहे. मी मान्य करतो की मी स्वतः यात कमी पडलो आहे. ती कमतरता भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याच्या इच्छेवर प्रतिक्रिया दिली. निवडणुकीत हार जीत होत असते, त्यांनी खचून न जाता कामा नये. देवेंद्र फडणवीस यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. आता काही लोक मोदी हटाव मोदी हटाव असे म्हणत असले तरी जनतेने एनडीएच्या पारड्यात आपले मत टाकले आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर सागर बंगल्यावर पण हालचालींना वेग आला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेतील पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. त्यानंतर सागर बंगल्यावर हालचाली वाढल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि सुकाणू समितीतील नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सरकारमधून बाहेर न पडण्याची विनंती केली आहे. भाजपा नेते फडणवीस यांना भेटण्यासाठी सागर बंगल्यावर पोहोचले असून त्यांचे मन वळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती कळते.